माथी भडकवून मत हातात घेण्याचा उद्योग आहे. कुणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवून मतांचं राजकारण सुरू असून अशा व्यक्तींना निवडणुकावेळी दूर ठेवा असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. तर डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण ते टिकलं पाहिजे यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं फडणवीसांनी यावेळी बोलताना सांगितलेलं आहे.
नेमकं किती प्रमाणामध्ये आरक्षण आहे आणि किती जातींना ते मिळणार आहे, किती मुलांना मिळणार आहे, किती मुलींना मिळणार आहे, किती नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत, हे जर आपण तपासणार आहोत का? की फक्त माथी भडकवून फक्त मतं हातामध्ये घ्यायची एवढाच फक्त उद्योग आहे? आपण मला असं वाटतं काही गोष्टी नीट समजून घेतल्या पाहिजेत. हे सगळं जे राजकारण चालू आहे हे कोणाच्या ना कोणाच्या तरी खांद्यावरती बंदुका ठेवून फक्त राजकारण सुरू आहे आणि मतं फक्त हातामध्ये घेणं सुरू आहे. याच्या पलीकडे ना त्या आपल्या ओबीसी असतील, नाही तर मराठा असतील, नाही तर अजून कुठच्या मुलामुलींचा ह्याच्यामध्ये विचार नाही आहे. हे फक्त मतांचं राजकारण आहे. मला असं वाटतं प्रत्येक समाजाने ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. अशा प्रकारचं राजकारण करणाऱ्या मला असं वाटतं की जी जी लोकं असतील प्रत्येक समाजाने यांना निवडणुकीला दूर ठेवलं पाहिजे.
Raj Thackeray काय बोलले, प्रकाश आंबेडकर काय बोलले या संदर्भात मला काही माहिती नाही. मी एवढंच सांगतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण टिकलं पाहिजे, ते शेवटच्या व्यक्तीला मिळालं पाहिजे, याकरता आमचं सरकार कटिबद्ध आहे.